नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी विना परवाना अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमाच्या मुसक्या आवळून एकसष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त केला. सांगली स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेकडून मिळालेल्या माहितीवरून माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेब यांनी स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांना अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. शिंदे यांनी उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचे एक पथक तयार करून अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमाची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्या अनुषंगाने पेट्रोलिंग करत असताना कुमार पाटील यांच्या टीममधील विनायक सुतार, सूरज थोरात, ऋतुजा होळकर यांना यांच्या गोपनीय खबऱ्याकडून माहिती मिळाली. अंकली येथील कृष्णा नदीचे पुलाचे अलीकडे श्रेयस शुद्ध पेयजल समोर एक इसम पिस्टल घेऊन फिरत आहे. त्या अनुषंगाने मार्च एकोणतीस रोजी सापळा लावून थांबले असता एक संशयित इसम तेथे येऊन थांबला. त्यास शितापीने ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव विकास अर्जुन चौगुले, वय बत्तीस वर्ष, राहणार माळवाडी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर असे सांगितले. त्याची पंचात्मक क्षण झडती घेत असताना त्याचे जवळ देशी बनावटीचे पिस्टल व दोन जिवंत काडतुसे मिळून आली. त्याला त्याच्या परवान्याबाबत विचारले असता त्याच्याकडे कसलाही कायदेशीर परवाना नसल्याचे त्याने सांगितले. त्याच्याकडून साठ हजार रुपये किमतीचे देशी बनावट पिस्टल व एक हजार रुपये किमतीचे दोन जिवंत काडतुसे असा एकूण एकसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून त्याच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चार छेद दोन हजार पंचवीस ऍक्ट कलम तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, कुमार पाटील, बसवराज शिरगुपी, अतुल माने, अरुण पाटील, रणजित जाधव, सुशील मस्के, विनायक सुतार, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी, सूरज थोरात यांच्या टीमने केली. पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस करत आहेत. त्यामुळे विना परवाना अग्निशस्त्र बाळगणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. इंडिया न्यूज अठ्ठावीस सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.